हॅलो नमस्कार, मी सुजाता तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज दिवसभरात मी जे काही काही बनवलेलं आहे दिवाळीसाठी ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी दुकानातील कामे करून सर्व हे पदार्थ हे बनवलेले आहेत आज. सो ह्याचा व्लॉग आहे तो पुढे कंटिन्यू आहे, तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आदल्या दिवशी मी चकलीची भाजणी वगैरे बनवून घेतलेली आणि आज मी चकली बनवत आहे. तर माझं सकाळचं जेवण आहे ते बनवून झालेलं आहे आणि आता मी चकली बनवायला घेत आहे. तर या वाटीने मी वाट्या आहेत त्या मोजून घेतलेल्या आहेत चकलीचं पीठ. तर या ठिकाणी जेवढं पीठ आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. ॲक्च्युली मी या ठिकाणी 4च वाट्या पीठ घेणार होते, पण म्हटलं मग चकली कमी होतील आणि चकली तर सगळ्यांनाच आवडतात. सो मी या ठिकाणी 6 वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि 6 वाट्याच पाणी घेतलेलं आहे आणि ते आता मी गॅसवरती गरम करायला ठेवणार आहे. ही रेसिपी आहे ती माझ्या आईची आहे आणि ह्या प्रकारे चकल्या केल्यावरती एकदम मस्तच होतातच आणि त्यामुळे तुम्ही ही नक्की ट्राय करू शकता जर तुम्हाला आता आधीमध्ये बनवायचे असतील तर. आणि पीठ आहे ते भाजण्याची रेसिपी ही मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवली आहे, तुम्ही तिथे बघू शकता. तर आता याच्यामध्ये मी पिठामध्ये थोडंसं तेल आहे ते मोहनसाठी घातलेलं आहे आणि आपल्याला बाकीचे मसालेही याच्यामध्येच ॲड करायचे आहेत. तुम्ही लाल तिखट टाकत असाल तर लाल तिखट टाकायचं आहे. आणि या ठिकाणी मी चकलीचा मसाला आहे तो वापरलेला आहे. तर सगळ्यात आधी मी ते ओवा टाकलेला आहे, आपल्या चॉईसनुसार टाकायचं, थोडं कमी जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम नाही होत. आणि इथे मी पांढरे तीळसुद्धा टाकलेले आहेत. चकलीच्या मसाल्यामध्ये थोडंसं असतंच, पण तीळ वगैरे जास्त असलं तर जरा चव जास्त लागते, म्हणून मग मी इथे तीळ टाकून घेतलेले आहेत आणि हळदसुद्धा टाकलेली आहे थोडीशी. आणि या ठिकाणी मी आता हा चकली मसाला आहे तो आमच्या इकडे खातूचा मिळतो, सो तो मी ॲड केलेला आहे. तुमच्याजवळ मसाला नसेल तर तुम्ही आपण जे मिरची पावडर बनवली असेल चटणी बनवायच्या अगोदर तर तेही तुम्ही ते ॲड करू शकता. त्या ठिकाणी जो मसाला होता तो मी पूर्ण पॅकेट वापरला नाही, कारण की तो जो लिहिला होता तो 1 किलोसाठी होता. मी 1 किलोला थोडं कमी पीठ घेतलं होतं, म्हणून मी थोडासा मसाला ठेवलेला आहे. ॲक्च्युली सगळा टाकला असतं तरी चाललं असतं, काही जास्त चेंज नसता झाला चवीमध्ये, उलटं अजून जरा तिखटच लागले असत्या. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे चकलीचं पीठ आहे ते थोडंसं मी ठेवलेलं आहे आणि हे बाकीचं घेतलेलं आहे आणि 6 वाट्याचं आहे. आणि ते हा मी खातूचा चकली मसाला वापरलेला आहे जो आमच्या इकडे लोकल मार्केटमध्येच भेटतो. आणि आता हे पाणी आहे ते उकळलेलं आहे आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये जे चकलीचं पीठ आहे ते ॲड करायचं आहे. पण आता मी ते एकटीच आहे, ॲक्च्युली एकाने हलवायचं असतं आणि एकाने थोडं थोडं टाकायचं असतं, पण मी एकटीने ते ॲडजस्ट करून टाकलेलं आहे.
तर आपण जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढंच पाणी घेऊन त्या पाण्यामध्येच आपण पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता हे पीठ आपल्याला इथे थोडा वेळ वाफवायला ठेवायचं आहे असं झाकून आणि मग नंतर ते मळून घ्यायचं आहे गरमच. हे पीठ गरम असतानाच मळून घ्यायचं आहे आणि जर तुम्हाला थोडंसं पाणी लागलं तर तुम्ही ॲड करू शकता, म्हणजे फक्त हाताला लावून वगैरे मळून घेऊ शकता. आता या ठिकाणी माझं पीठ मळून झालेलं आहे आणि मी चकल्या पाडायला घेत आहे. आपला जो चकलीचा साचा आहे तो भरून घेतलेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता मी चकल्या पाडून घेत आहे.
दाबायला लागतंय लय, है ना? बस करू. हम्म. करू का बस? थांबवू का बंद करू?
एवढ्या साऱ्या चकल्या आहेत मी अगोदर पाडून घेतल्या आहेत आणि मी अगोदर तेलही गरम करायला ठेवलं आहे, कारण की चकल्या जशा बनवणार आहे तशाच मी तळूनसुद्धा घेणार आहे. चकलीचं तेल आहे ते आपल्याला चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि नंतर चकल्या सोडताना थोडा कमी केला गॅस तरी चालेल, कारण की चकलीचं तेल जर गार असेल तर आपली चकली आहे ते तेलात फिसकटते आणि तेल जास्त खेचून घेते. सो या ठिकाणी तेल आहे ते चांगलं तापवून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला गॅसवर म्हणजे मोठा ठेवला तरी चालेल आणि थोड्या वेळाने चकल्या भाजायला लागल्या की बारीक करायचा. जास्तही मोठ्या याच्यावरती पण नाही ठेवायच्या, नाहीतर मग त्या करपतात आणि मऊ पडतात. आणि जास्त कमीही ठेवल्यावरती चकली आपली तेलात फिसकटते आणि तेलही जास्त शोषते, त्यामुळे तेल हे चांगलं तापलेलंच पाहिजे. आणि आता या ठिकाणी बघू शकता माझ्या पहिल्या बॅच आहे चकलीची ती तळून झालेली आहे, मस्त असा कलर पण आला होता.
आता मी देवपूजा करतो. मांजरानं खाल्लेलं ते तेल आहे का ग मम्मी? तेल संपलंय.
तुला वततोस बा ते.
तेल संपलंय.
चकली बनवल्यानंतर मी लगेच शेव पण बनवून घेतलेली आणि शेव बनवतानाच काय जास्त मी शूट नाही घेतलं. आणि आता या ठिकाणी म्हणजे चकल्या ही आणि शेव ही तयार झालेली आहे. आणि मला आवरून आता नंतर दुकानात पण जायचं आहे, खूप वेळ झाला होता. हा टब खूप मोठा आहे ॲक्च्युली आणि त्याच्यामध्ये ह्या चकल्या आहेत त्यामध्ये कमी दिसत आहेत, पण बऱ्यापैकी डबा भरून झाल्या होत्या. चकली बनवून झाली त्यावेळी मी वरदसोबत प्रँक केला होता आणि खूप हसले होते.
ये लवकर. जेवण करायचंय, ये लवकर.
तर तुम्ही हे कंटिन्यू बघा. हे चकलीचं राहिलेलं पीठ आहे आणि मी वरदला सांगितलं होतं की मांजराने शी केली आहे.
जेवण. अरे काय आहे ते? काय आहे ते? काय आहे? अरे शिशी नाही ती.
मग
इकडं आण, इकडं आण.
काय?
ही शिशी नाही.
मग काय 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 काय
शिशी असती तर मी हातात घेतलं असतं का?
काय आहे ते?
तर बघ. आईला केवढा मोठा प्रँक वरद बरोबर.
काय आहे ते?
दर की पकड. गरम आहे का?
गरम आहे.
बेसनचं पीठ आहे.
तू ठेवलेलं,
शेवट तुझ्या बरोबर कसला प्रँक झाला ना.
तू ठेवलेलं.
मगाचपासून शूट घ्यायला कोणतरी पाहिजे होतं. मी भाकरी बनवते आणि माझं पिल्लू मला मदत करते. काय करते बाळा? काजू बदाम पिस्त्याचा कट करून देते आहे की नाही? अजून आम्हाला आवरून दुकानात जायचं आहे.
ते आपण तू दूध टाकलेलंस त्याच्यात.
हां,
माझं चाललंय भाकरी बनवायचं.
यो यो यो, आता मी चिरतोय तो कसं नव्हता.
नव्हता त्यावेळी.
मला
हे मी आता करंजीचं सारण बनवण्यासाठी वरदला कामाला लावलं होतं. त्याने ड्रायफ्रुट्स आहेत ते मला इथे कट करून दिलेले आहेत आणि आता मी करंजीचं सारणही बनवून घेणार आहे, म्हणजे संध्याकाळी करंजी बनवता येईल.
कोण?
ड्रायफ्रुट्स आहेत ते मी तुपामध्ये तळून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्येच मी आता रवा ॲड केलेला आहे. एक वाटी रवा घेतलेला आहे आणि एक वाटी नारळाचा किस घेतलेला आहे, कारण जास्तही मला काय करंज्या बनवायच्या नव्हत्या, थोड्याच करायच्या होत्या. त्यामुळे म्हणलं सारण पण जास्त करायला नको, राहिलं की मात्र होतं. म्हणून मग मी आता या ठिकाणी सारण आहे ते बनवून घेतलं. आपल्याला रवा आहे तो चांगला खमंग भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये खोबरंसुद्धा मला ॲड करायचं आहे.
मारे का ते रे?
बिना हात
ॲक्च्युली हे सर्व मी वेगळं वेगळं भाजून घ्यायचं, पण मी यूट्यूबवरतीच एक रेसिपी बघितलेली जी शॉर्ट्समध्ये छान अशी होती, म्हणजे पटकन सारण कसं बनवता येईल याची.
कागद.
आणि ही रेसिपी मला आवडली आणि ॲक्च्युली ह्या पद्धतीने मी बनवलं, खूप छान झालं आणि पटकनही झालं. म्हणजे एकदा तूप टाकून त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्येच मी रवा पण भाजून घेतला आणि त्याच्यामध्येच नंतर खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे आणि छान तयार झालेलं आहे सारण.
हा एवढासा डबा भरला आणि ह्याच्यामध्ये करेक्ट 100 चकल्या आहेत.
आणि या ठिकाणी चकल्या आहेत त्या थंड झालेल्या आहेत, मी भरलेल्या आहेत.
वरद नाही खाल्लेली ती तर नाही पकडली, मग अचानक खाल्लेलं काहीच पकडलं नाही, पण ह्या बरोबर करेक्ट 100 आहेत. आणि छोट्याशा डब्यामध्ये शेव आमच्या पिल्लूला आवडते की नाही. आपला आत्ताशी रात्री चिवडा, आत्ता चकली आणि शेव झाला, अजून लाडू करंजी शंकरपाळ्या बाकी आहेत.
कधी करायचं आज?
आज नाही तर उद्या, आज संध्याकाळी शक्यतो
उद्या उद्या दिवाळी आहे.
आज संध्याकाळी करायचं.
हॅपी दिवाळी. दिवाळी दिवाळी फराळ लिस्ट.
फराळाची लिस्ट आहे माहिती.
हा बघ. हा, बरोबर बरोबर.
वाव. तर सकाळी दुकानात आल्यापासून मी हे 3 ब्लाऊज आहेत ते शिवलेले आहेत. हा प्रिन्सेस आहे, हा कटोरी आहे आणि हा पण प्रिन्सेस आहे. हा आत्ता झाला, आत्ता वाजलेले आहेत 8:45 आणि आत्ता माझे ब्लाऊज हे 3 झाले शिवून. आणि मध्ये मी 2 2 4 टॉप पण 4-5 फिटिंग केलेले आणि ते लगेच कस्टमरला दिलेतसुद्धा, ते काही ठेवलेले नाहीत. आणि हे 3 ब्लाऊज शिवून झाले. आणि मी आज ॲक्च्युली सकाळी चकली शेव करून घरातलं जेवण वगैरे करून 1 वाजता आली असेल, काय माहिती किती वाजता, 1 वाजून गेलेले. आणि त्यावेळेला आल्यानंतर मग माझे हे 3 ब्लाऊज प्लस टॉप पण फिटिंग करून झालेले आहेत. आणि ते टॉप काय कस्टमरने लगेच नेलं कारण अर्जंट होते, त्यामुळे ते लगेच दिलेले आहेत. आणि आत्ता हे ब्लाऊज शिवून झालेले आहेत आणि आत्ता 8:45 वाजलेत. मी आता घरी जाणार आहे. घरी गेल्यानंतर जेवण करायचं आणि दिवाळीचा फराळ पण करायचा आहे. करंजीचं सारण आहे ते मी सकाळी बनवून ठेवले. सो आता मग मी करंजीच करायचं म्हणते, शंकरपाळ्या वगैरे बघूया. 2 दिवस झाले तर 1:30 वाजता झोपायला, आता आज पण आणि किती वाजता काय माहिती, बघूया. सो स्टे ट्यून. आहोंनी मगाशी घरी येऊन हा आकाशकंदील लावून घेतला होता आणि माळ पण लावायची राहिलेली.
पणत्या पण लावल्या, कोण लावल्या पणत्या?
सो ते म्हणले तू लाव.
काय फेकलंस बाबा? आता मी शंकरपाळ्या करा घेता.
मम्मी जरा केक खातो.
आणि आता मी बनवत आहे शंकरपाळी. शंकरपाळी बनवण्यासाठी मी 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे, 1 वाटी दूध घेतलेलं आहे आणि तेवढंच आपल्याला तूप किंवा डालडा घ्यायचा आहे. माझ्याकडे तूप नाही आहे, सो मी डालडा वापरलेला आहे.
आता खातो तुझ्या चहा.
हे मिश्रण आहे ते आपल्याला आता गरम करून घ्यायचं आहे. तूप विरघळलं पाहिजे, म्हणजे डालडा विरघळला पाहिजे आणि साखर विरघळली पाहिजे, तोपर्यंत फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे.
तुम्हाला सांगितलं ती बाजू पॅक करा.
आणि आता हे मी एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं थंड होईल आणि मग नंतर मी त्याच्यामध्ये मैदा ॲड करून मळून घेणार आहे. हे मिश्रण आहे ते थंड होईल तोपर्यंत म्हटलं वेळ जाईल, मग तोपर्यंत मी भाकरी बनवून घेतलेली. या ठिकाणी 2 भाकऱ्या बनवल्या आहेत आणि बाकीचं परत जेवण हे आवरायचं होतं, आम्हाला जेवणही घ्यायचं होतं. आणि नंतर मग आम्हाला कानावले म्हणजेच करंजी, शंकरपाळी आणि गुलाबजाम बनवायचे होते.
हम्म. हम्म.
मी अगोदर शंकरपाळीचं पीठ मळून घेतलं होतं आणि शंकरपाळीचं पीठ मळून झाल्यानंतर लगेच करंजीचं पीठ मळून घेतलेलं, म्हणजे दोन्ही पिठे मुरेपर्यंत नंतर मग जेवण वगैरे होईल आमचं. त्यामुळे आता या ठिकाणी घेतलेलं आहे हे करंजीसाठीचं पीठ मळण्यासाठी आणि फक्त मैदा वापरला आहे मी, रवा नाही वापरत, कारण रव्यामुळे कडक होतं पीठ आणि मग ते सारखंच मळावं लागतं किंवा ते परत आपण कटिंग करून काढलं की जास्तच कडक होतं, त्यामुळे मग रवा नाही वापरला, फक्त मैदा वापरलेला आहे.
हम्म.
आणि आता हे पीठ आहे ते मी मळून घेत आहे.
बघू काय करतेस.
करंजीचं पीठ मळ.
करंजी पीठ.
जेवण करून झाल्यानंतर जेवण घेतल्यानंतर आता आम्ही बसलेलो आहोत करंजी सॉरी शंकरपाळ्या करण्यासाठी. आणि आमचं पिल्लू बसलेलं आहे माझ्या मदतीला आणि आमचं झालेलं जरा ऑनलाईन काम.
कटिंग करते.
सो अगोदर आम्ही दोघांनी सुरुवात केली आहे. आणि या ठिकाणी पिल्लू म्हणलं मला येते करतात तू तळ, म्हणून मग मी ते तळायला घेतलेलं आहे आणि तो बसलेला आहे लाटून जोर लावून लावून लाटत होता आणि तो कटिंग करत होता.
हळू हळू हळू
जमना.
झुमो ना, हळू हळू.
खोट खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, समजलं?
बर, आता काय करतोय सांग. करंजा पप्पा बाळाचा
बाळाचे पप्पा येते मगाचपासून काहीच करायला नव्हते आणि वरून म्हणत होते की मीच केलं आहे सगळं, म्हणून वरद म्हणता खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
किती छान
आणि आता बसलेले आहेत आम्ही करंजा करायला. मी थोड्याशा करून घेतलेल्या आहेत आणि इथं आता वरद आणि वरदचे पप्पा करायला बसलेले आहेत.
टाकणार आहे की का?
कारण की एक पण व्हिडिओ मी तशी नाही बघितलेली की तुझ्या चॅनलवर.
वरचा मी सकाळी केवढा मोठा प्रँक केला तुम्हाला सांगायचं विसरले मी.
तर या ठिकाणी आहेत माझ्या शंकरपाळ्या बनवलेल्या, खूप छान अशा खुसखुशीत झाल्या होत्या. आणि आता मी करंजी बनवायला घेतलेल्या आहेत आणि या करंजा आता मी तळणार आहे. तर करंजाही बनवून झालेल्या आहेत आणि आता या 50-60 झाल्या, ते जास्त नव्हत्या झाल्या. आणि आता मी बनवत आहे गुलाबजाम. गुलाबजामचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि गुलाबजाम ही रेडी झालेले आहेत. तर ह्या ठिकाणी माझा हा व्लॉग इथे संपत आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.